पिंपरी चिंचवड ग्रंथदिंडीत लोकसंस्कृतीचा जागर. पिंपरी चिंचवड शहरात नाट्यदिंडीला उत्स्फूर्त प्रतिसाद. 100वे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन. नाट्यकलावंतांसोबत पारंपरिक लोककलांनी सजली नाट्यदिंडी. ढोल, ताशा, लेझिम, गुलाबी फेटे, रांगोळ्यांच्या पायघड्या आणि सर्व कलाकारांच्या उपस्थितीत 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची नाट्यदिंडी आज निघाली. नाट्य कलावंतांसोबत पारंपरिक लोककला असलेल्या वासुदेव, पिंगळा, पोतराज, गोंधळी, दशावतार या लोककलाकारांच्या लोककलेने ही नाट्यदिंडी सजली होती. ही नाट्यदिंडी पाहण्यासाठी पिंपरी चिंचवडकरांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली. यावेळी नागरिकांना कलाकारांसोबत सेल्फी काढण्याचा मोह आवरला नाही. नाटक किंवा सिनेमात दिसणारे कलाकार नाट्यदिंडीत दिसल्याने नागरिकांना सेल्फी काढण्याचा मोह आवरला नाही. तसेच अनेकांनी हे सर्व क्षण आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केले. मोरया गोसावी मंदिरापासून या नाट्यदिंडीला सुरुवात झाली. गांधीपेठ, तानाजी मगर मार्गे ही दिंडी मोरया गोसावी क्रीडा संकुलांपर्यंत पोहोचली. नाट्यदिंडीचे स्वागत लोकांनी खूप उत्साहात केले. नाट्यदिंडीच्या सुरुवातीला अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, नाट्य संमेलनाचे आयोजक भाऊसाहेब भोईर, अखिल भारतीय नाट्य परिषद शाखा पिंपरी चिंचवडचे उपाध्यक्ष कृष्णकांत गोयल, कार्याध्यक्ष राजकुमार साकला, 99व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष प्रेमनंदजी गजवे, 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष जब्बार पटेल आणि असंख्य नाट्य कलावंत सहभागी झाले होते. पिंपरी चिंचवडकरांची सकाळी ढोल, ताशां, लेझीम आणि जयघोषाच्या आवाजाने झाली. त्यात सकाळच्या वेळी वासुदेव, पिंगळा, गोंधळी, वाघ्या मुरळी यांच्या सादरीकरणाने नागरिक भारावून गेले होते. ही दिमाखदार नाट्यदिंडी पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. ठिकठिकाणी थांबून नागरिकांनी या दिंडीचा नयनरम्य सोहळा अनुभवला. नाट्यदिंडी आपल्या दारी असा काहीसा अनुभव या रसिकांनी यावेळी अनुभवला.
नाट्य संमेलनाची सुरुवात होते, काय नेमक्या भावना आहेत आणि किती महत्वाचे आहेत असे कार्यक्रम होते?
नाही, पहिली गोष्ट म्हणजे खूप एक्साइटमेंट आणि आनंद आहे, कारण 100रावं नाट्य संमेलन आहे. आणि मी मगाचपासून तेच म्हणतो की आम्ही सगळे एकांकिका स्पर्धेतली पोरं आहोत. एकांकिका स्पर्धा करत करत व्यावसायिक रंगभूमीकडे वळलेले आम्ही मुलं आहोत आणि आम्हाला 100वा नाट्य संमेलनाचा भाग होता आलं किंवा हे 100रावं नाट्य संमेलन पाहता आलं, हे सगळं अनुभवता आलं, याचा प्रचंड आनंद आहे. आणि मनापासून खूप शुभेच्छा सदिच्छा आहेतच, कारण हे एक दिवस नाही, सलग 5 महिने संपूर्ण महाराष्ट्रात हे 100रावं नाट्य संमेलन साजरं होणार आहे. क्रिकेटमध्ये कोणी फलंदाजांनी सेंचुरी मारली की आपण फटाके फोडतो. नाट्यसृष्टीतला हा 100रावा नाट्य संमेलनाचा सोहळा आहे, तर तो किती मोठ्या दिमागदार पद्धतीने साजरा केला पाहिजे त्याचं हे प्रतीक आहे.
100 वर्षाच्या या प्रवासाला कसं बघतात आपण आणि पुढे काय नवीन बदल अपेक्षित आहेत?
या प्रवासाबद्दल एवढा काय मोठा नाही, मी छोटा पोरगा आहे. मी आत्ता माझं कुठे आम्ही आत्ता कुठे आम्ही म्हणजे रांगू लागलो रंगभूमीवर. जी लोक धावतायत, पळतायत, ज्यांनी रंगभूमी गाजवली त्यांनी ह्याबद्दल बोलणं चांगलं होईल. पण मला खूप बरं वाटतं आणि मला नेहमी त्या गोष्टीचा अभिमान वाटतो की आम्ही सगळे एकांकिका स्पर्धेतून स्टेजवरून आलेली पोरं.
नाट्य
पिंपरी चिंचवड शहराने खूप प्रेम दिलेलं आहे, शहरामध्ये कार्यक्रम होते, काय मग सांगणार?
पुणे, पिंपरी चिंचवड, महाराष्ट्रातून माझ्यावर रसिक प्रेक्षक प्रेम करतात. पण रामकृष्ण मोरे सभागृहात जेव्हा म्हणजे जागो मोहन प्यारे किंवा लोचा झालं रे किंवा गेला उडाचा प्रयोग व्हायचा ना, तो पॅक जायचा आणि लोक जाम एन्जॉय करायची. त्यामुळे सगळेच प्रेम करतात. आणि रामकृष्ण मोरे हे नाट्यगृह इथे जेव्हा जेव्हा प्रयोग लागला तेव्हा तुफान प्रयोग झाला आमचा. Thank you.